तर राम राम मंडळी, आज शाळेचा माझा पहिला दिवस आहे आणि माझा आवरून झालाय.
आजपासून मुलांची शाळा चालू झाली आणि इकडं माझा स्वयंपाक चालू आहे. इकडं दूध तापाय ठेवलं आहे. ही रात्रीचं दूध तापलं आहे आणि आता सकाळी धार काढून आणलेलं आहे, दूध तापून घेतलं आहे आता. तर आज करायची बटाट्याची सुकी भाजी मुलांना डब्याला द्यायला. बटाटे कापून स्वच्छ धुवून घेतले आणि पाण्यात ठेवले. लसूण सोलून घेतले. आता भाजी फोडणी देते. चालेल शेंगदाणे भाजायला, शेंगदाणे भाजून घेते आणि इकडं दुसऱ्याकडे भाजी फोडणी देते. तर इथं शेंगदाणे भाजून घेतले आता आणि गार व्हायला ठेवले. आणि इकडं बटाट्याला फोडणी दिली. आता इकडं बटाटे शिजूस्तोपर्यंत इकडं आपण चपात्या करून घेऊया. इथं मुलांचं आवरून झालं आता. राधा कुठे गेलती तू? फुलं आणायला? कसली फुलं आणली? मोगऱ्याची. तर झाले मुलांचं आवरून, आज बाहेर थांबलेत बसची वाट बघत. तर इथं माझ्या चपात्या करून झाल्या त्या आता सगळ्या. मुलं पण गेली शाळेत आता. शेवटची चपाती. मामाला दुपारच्याला बिन तेलाची चपाती करायची आहे. तेल नाही लावायचं असला, आतनं पण नाही लावलं आणि बाहेरनं पण नाही. आणि मुलांनी भरपूर पसारा केला आहे घरात, तर ते आवडा आवरून घेते आता. झाले रूम आवरून आता. वाजल्या आणि इकडं फरशी पुसून घेतली आणि भांडी घासून बा घरात आणून ठेवली ती. आता इथं सगळं किचनमधलं आवरून झालं आता. आता जायचं आता आता रानात. आणि इथं कालची आपली पाच आकणं राहिली होती दुपारनं, कारण का नाव ठेवायला गेले ते त्याच्यामुळं. तर ही पाच आकणं घ्यायची आता खुरपून. चला मग खुरपून घेऊ. आज काय मुलं नाही, ते शाळेत गेले ते आज मुलं. मुलांचा शाळेचा आज पहिला दिवस आहे. चला मग एवढं घेऊया आता खुरपून. परत चार वाजता मुलं येते, घरी जायचं मुलं आल्यावर. चला सुरुवात करूया खुरपायला आता. आज काय वातावरण वेगळंच आहे, आभाळ आले सकाळपासून, ऊन काय पडं नाही.
तर दुपारच्या दोन वाजले ते आणि इथं माझी पाच आकणं झाले ते आता. गवत पण भरपूर पडले. चला आता तिकडल्या पातीला जाऊया. इकडं कडाच्या वळीला आले आता. कडाची दोन लाईनी शिल्लक आहे त्या, तिघीत मिळून घ्यायची त्या. तर माझ्या वाटणीला चार चार आठ आठ आकणं आले ते. तर आता हे खुरपून घेते आता एवढं. वारं सुटले भरपूर. पोरं आले ते आता शाळेत ना, चार वाजून गेले ते. कसं झाला पहिला दिवस आज? हा छान वाटलं का नाही शाळेत? हा तुला तर कंटाळा आला,
झोपच लागली.
झोप लागली तुला? र तुला कंटाळा आला का नाही?
तात्या कुठे? आई तात्या कुठे गेलता?
शिकवलं का नाही तुम्हाला काय आज?
शिकवलंय.
शिकवलंय? बर.
आई आई तात्या कुठे गेलता?
दिवस हळूहळू मावळायला लागलाय. सहा वाजून गेले ते. आणि इकडं आपली सगळी बाग स्वच्छ करून झालेली आहे. मधलं राहिले तसंच ते मधलं ट्रॅक्टरने परत करायचं बाग गेल्यावर. बोधं चांगली स्वच्छ करून घेतली ती. आणि इथं गवत बांधले गटुड्यावर. जायचं आता घरी. पोरं वाट बघायला लागले तिथं. बघायचं सात वाजले ते आता. रानातलं आले आता. तर इथं पाठी लावली, गुरं पाणी दावून घ्यायची आता. तर इथं म्हशीला आणले पाणी दावायला आता. आले आता गाईला पाणी दावायला आणले आता. आबाळ भरपूर आले. वैरण टाकून घ्यायची आता गुरांना. पावसाच्या अगोदर वैरण खात्याने नाही मारली. गुरांचं बघून आली. आणि इथं बापू आणि राधा बसले तर अभ्यास करायला. आज शिकवलं का रे शाळेत तुम्हाला? हां शिकवलं. तू काय लिहिते?
मी आता हंड्रेड वन पर्यंत हंड्रेड आणि वन इलेवन पर्यंत म्हणजे पिलिंग.
लिहिते का? तर
मला आहे ना बारा एक हिंदी कविता आणि मॅथचा मॅथची आहे ना वन टू हंड्रेड पर्यंत पिलिंग आणि वन टू ते टेन टेबल आणि read and write.
सांगितलंय का? Read and write.
हां.
बरं. तर मुलं अभ्यास करतेत, मी स्वयंपाकाला चालले आता. इकडं सगळं भाजीपाला वेगळं वेगळं करून घेतलं आहे आता, ठेवून घ्यायचा. ह्याच्यात गवारी शेंग आणि मिरची निवडायची राहिली, पण आधी भाजी टाकते. लाईट गेल्यावर परत भाजी टाकायला यायची नाही, अंधार होईन. त्यामुळे आता भाजी टाकून घेते आधी.
तर लसूण सोलून घेतलाय, कोथिंबीर निवडून घेतली आणि वांगी चिरली, ती पाण्यामध्ये टाकली, काळी पडते म्हणून. चला आता भाजीला फोडणी देऊन घेते. आमचं जेवण झालं, स्वयंपाक पण झालता.
Hundred hundred
Ninety N I N.
अभ्यास घ्यायला चाललाय राधाचा अभ्यास घेत होते.
इलिया इली N
केस
लिहिली.
N I N E T Y
लय गरम होते काय राधाला? केसाने लय उकडतंय, तिचे केस जरा दाट आहेत
नाईन्टी.
ninety one
त्याच्यामुळं. तर अभ्यास घ्यायला चाललाय मुलांचा.
hundred चालू आहे का?
हा, हंड्रेड केलं चालू.